Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Paithani त्यांना द्यायची आहे. आणा सर. पहिल्यांदा हायच फोटो घ्या. सर्वांनी टाळ्यांचा वर्षाव करायचा आहे. जोरदार तालिया. सौंदर्य साडी सेंटर स्वाती सावंत वहिनी यांना विनंती करतो की त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची पैठणी द्यायची आहे. ओके, थांबा इथं. स्वाती सावंत वहिनी की त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची पैठणी द्यायची आहे. त्यांचं टायमिंग 23.47 सेकंद झालेलं आहे. त्यांचं नाव आहे मीना तराळ वहिनी. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्टिफिकेट द्या. हा वहिनी, फोटो घ्या लगेच. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्या वहिनीचं टायमिंग 22.67 झालेलं आहे त्यांचं नाव आहे अमृता सावंत वहिनी. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. जोरदार तालिया. हळू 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 पडशीला. या या या, इकडे या, इकडे या. हळू हळू पडशीला. हॅलो, म्युझिक स्टॉप, म्युझिक स्टॉप थोडस. सरपंच वहिनी, ज्या चार वहिनी थांबलेल्या त्यांनी पैठणी खांद्यावरती घ्या. हॅलो, चौथा क्रमांक, चौथा क्रमांकाच्या वहिनी कुठं आहेत? चौथा क्रमांक वहिनी, आपण आपल्या 2 मिनिटं प्रतिक्रिया सांगायची आहेत या कार्यक्रमाच्या संदर्भात.
आपण हा कार्यक्रम घेतला, महिलांना प्राधान्य दिले त्याबद्दल thank you.
मी कधी साडी घालत नाही जास्त करून, पण साडी दिल्याबद्दल आर्यन्स ग्रुपचे धन्यवाद मानते.
मी पहिल्यांदाच अशा कार्यक्रमात सहभागी झाले आणि त्यातनं पण नंबर मिळाला आणि सगळ्यात माझ्यापेक्षा पण जास्त माझ्या सगळ्या जाऊबाई खुश झाल्या, त्याबद्दल आणि आर्यन्स ग्रुपचं पण मी आभारी मानते आणि असाच कार्यक्रम दरवर्षी त्यांनी घ्यावा अशी.
एक नंबरच्या वहिनी आपल्या प्रतिक्रिया सांगायच्या आहेत.
सेंटर सहप्रायोजक चंद्रप्रभाश्रम हालोंडी, त्याचबरोबर आर्यन ग्रुप आणि खरोखरच उपस्थित असलेल्या पुन्हा एकदा मी सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिसाद दिला त्याबद्दल गावातल्या सर्व महिलांचं मंडळातर्फे मी जाहीर आभार मानतो. आणि हा कार्यक्रम राबवत असताना आमच्याकडून काही राहून गेला असेल तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि यापुढे मंडळातर्फे दरवर्षी एक दिवस महिलांच्यासाठी आम्ही राखीव काहीतरी कार्यक्रम ठेवणारच असं मी या मंडळाच्या तर्फे मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. आणि या कार्यक्रमाच्यासाठी आलेले के के भाऊजी यांचं आणि त्यांच्या टीमचं सुद्धा मी माझ्या मंडळातर्फे आणि आमच्या महिला भगिनींतर्फे आभार मानतो. हा कार्यक्रम त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने सादर केला, त्याबद्दल मी सर्वांच्यातर्फे त्यांचंही आभार मानतो. यानंतर माझं महिला मंडळाला आमच्या एक विनंती आहे की त्यांच्यासाठी एक गाणं लावलं जाईल त्यांच्या एन्जॉयसाठी.
खातोय काय, खातोय काय आणि होम मिनिस्टर कार्यक्रम घ्यायला भेटतोय काय. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आमचे मित्र गणेश सम्राट डीजे यांचं सुद्धा मी मंडळातर्फे जाहीर आभार मानतो. यानंतर या ठिकाणी उपस्थित पत्रकार श्री प्रकाश कांबरे यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो मंडळातर्फे. त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत, जे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, आभार मानतो. सगळ्यांना एक विनंती आहे, उद्या आपल्या मंडळाचा महाप्रसाद आहे आणि
सर्व स्पर्धक महिलांचे स्वयंभू कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळ प्रणित आर्यन्स ग्रुप तर्फे सहर्ष स्वागत, सन्मान व सत्कार करणार आहेत ते.